गुड मॉर्निंग मित्रांनो. प्रियंकाला काय झालंय काय की मला लय टेन्शन आलं तुम्हाला सांगतो. मी गावाकडं आलो, इकडं बघा घर आलो इकडं, पण तुम्हाला सांगतो समधी काळजी घरी लेकरा बाळांकडे. कारण सकाळ सकाळी कॉल आला प्रियंकाचा, मग इवळत होते, रडत होते. म्हणलं काय झालं, कोण काय म्हणलं का, म्हणलं सांग मला, काय रडते, काय झालं सांग की. इवळत होते. म्हणलं आय आलते ना रात्री सोबत झोपाय? हो आलते. मग काय झालं, ओम कुठे हाय, दुर्गा राधू शाळेत गेले, झालं काय? म्हणते छातीत दुखतंय. मला टेन्शन आलं मित्रांनो तुम्हाला सांगतो, कारण परवा दिवशी पण प्रियंका छातीत दुखत होतं. मी रातचं उठून छातीत चोळणी मूग क्रीम लावून, तुम्हाला माहिती आहे, व्हिडिओ बघितला तुम्ही, त्याच्या अगोदर पण दुखलं, दवाखान्यात नेलतं. आणि इकडं आलोय तर तुम्हाला सांगतो नक्की इकडलं काम करू का तिकडं लक्ष देऊ, माझं काय डोकं चला नाही. तुम्हाला सांगतो कशामुळे होत असेल काय की, तिला म्हणलं हो का इकडं झोपलो होतो रात्री मी, तिला म्हणलं टेन्शन घेऊ नको मी येतो. आणि ते काय करतात शरीराचं काय चेकिंग सी ए जी काहीतरी तसलं करून घेऊ म्हणलं, नको टेन्शन घेऊ. मग काळजी वाटतेच की हो कशामुळे दुखतंय काय. एक जणांनी सांगितलं बाबा असं भिंतीला उभं राहायचं आणि कोपऱ्यावर दोन तीन वेळा उठायचं बसायचं, म्हणजे राहीन दुखत असलं तरी. तर बघतो आता काय होतंय. आणि झालंय का इकडं आलो गावाकडे, इकडं बघा आजोबा दाखवतो, वहिनी दाखवतो मला. इकडं आजोबा बसलेत आमचं, बघितलं हो का हे आजोबा काय करतात, माळ माळ जप करत बसल्यात. <coughs> हे घर आहे आपलं इकडं, तिकडं वहिनी तुम्हाला सांगतो पाणी हे मारतात, बोर चालू केलाय. आणि <coughs> आलमय रात्री वहिनीने पण तुम्हाला सांगतो मास भाकरी सुकट हे करून तुम्हाला सांगतो मला दिलतं आणून घरी, मी जेवण वगैरे केलं. आणि दादा इथं बसला तर दादाला आपण विचारू काय करतो आजोबाला. दादा काय करताय,
जप करतो.
जप करताय वय? हो का ही माळ आहे आणि असं जप करतात बघितलं. आणि आमच्या आजोबा तुम्हाला सांगतो पोथीचा अर्थ सांगतात देवळात, म्हणजे सप्ताह वगैरे बसल्यावर सात आठ दिवस असतात, पण आता ते ऐकू येत नाही, लय दिसत नाही, त्यामुळं दादाचं लय. आणि दादाने आम्हाला माळा पण घातल्या होत्या. माझ्या गळ्यात माळ होती का? मला माळ होती का नाही?
होती.
किती दिवस होती?
आहे मग सामान्य वाटलं ते.
लय लय दिवस होती. लहानपणापासून दादाने माळ घातली होती मला आणि केशवला. आणि तुम्हाला सांगतो दोघांनी पण तुम्हाला केशवने काढली, त्याचा हात मोडला म्हणून मजा काय झाली, हात मोडला म्हणून माळ काढली. दादाला माहीत झालं त्याने माळ काढली, मरणाचं पिसळलं त्याच्यावर. दादा बोलत नव्हतं, मायापाशी येऊन सांगायला लागलं. आणि त्या दिवशी मी बारावी पाचचा निकाल झालता आणि पोराने माझ्या गळ्यातली माळ काढून मी मटण खाऊन आलतो. दादा मला येऊन सांगत होतं, म्हणत होतं की तान्या म्हणलं मला तानाजी म्हणतात, म्हणलं तोच फक्त शब्द माझा पाळला, त्या केशवने भाडकावणे म्हणलं माळ काढली हात मोडला तर का मटण खाल्ल्यावर हात नीट होतोय, डॉक्टर कुठे गेलं. आणि माझ्या तर गळ्यात माळ नव्हते त्या दिवशी मटण मी असं असं गळा करायचो, असं असं बेहायचो.
कशाचं काय आमच्या आईन पांडू म्हणला तुम्हाला सांगतो काय ह्याचं तरी ऐकता म्हणला, बावड्यानेच आज माळ काढली. त्या दादामध्ये आईचा बुवासाडा म्हणलं तुमच्या लय मजा झालते त्या दिवशी. असं एक किस्सा आहे. पण आजोबांनी अजून सुद्धा माळ आहे गळ्यात. पंढरपूरला गेलं म्हणजे माळ आणायचं, घेऊन जायचं. ज्या महाराजांनी माळा घातल्या ते आमच्या पाया हे तुम्हाला सांगतो ते आलं की आम्हाला पाया पडायला लावत होतं. आता ते महाराजाला कुठल्या तोंडाने बोलावं हे सुद्धा दादाला कळत नाही. अशा गोष्टीत. आणि इकडं पाठीमागे शाळा बघू शकता, पोरं हे खेळतात ते. आणि इथं जर राधूला ओमला सुद्धा शाळेला घातलं होतं. बाकी काय बरं आहे का? बारामतीला येता काय कधी पण?
कवा येईल एखाद्या बाजूला.
कधी यायचा?
हां
न्यायला आल्यावर यायचं का?
हां
घेऊन गेल्यावर यायचं का?
होय.
बर बर ठीक आहे, जमतं. बघा इकडं दादा आहे. आणि हे आमचा परिसर आहे. बघा इकडं नेहमी काळजी लागली मला. हो का इकडं शाळा बघितलं का? आणि आता दुसरा मजला पण झालाय. आता सातवी आठवीपर्यंत शाळा आहे. पण पलीकडे होती ते अलीकडे आणले. लेकरं हे तिथं खेळतात. इथं दारात गाडी लावली. इकडलं पटांगण बघा दारातलं बरोबर. आणि हे बांधकाम आहे हे बघा. आणि घरातलं केशवचं तिकडलं दाखवतो. घरात बघा टिपाडात पाणी भरून ठेवलंय, बघितलं? इथं चौकटी ही ती असं हे. तर इकडं दाखवतो असं पुढं ग्राउंड आहे हो का. हे असं पटांगण करून घेतलंय. पुढं पोरांना राधू ओमला ह्यांना खेळायला. ते रोड आहे मेन, ते रोड तसं डांबरेला. आणि हे एक पूल आपलं घर. आणि हे एक इकडं दाखवतो आता कोण कोण काय काय करतंय. पिल्ल्या काकी कुठे गेल्या वहिनी?
आता वय बाहेर गेल्या त्या.
बाहेर वय.
हा.
बर बर. केशव वहिनीने स्वयंपाक केलता. आता अंड्याची भुर्जी, वांग्याची भाजी, चपाती वगैरे जेवण केलं मी.
राडा दाखवा नुसता.
आ
राडा दाखवताय का गेलेला दाखवताय?
अहो ते दाखवतो. ही कुठे गेला केशव?
घरात असते की.
बघा वहिनी इकडं पाणी मारतात. ही बोरची पाईप आलेला, हे बघितलं बोरचा पाईप इकडलं दारात बघितलं कसं केलंय, पाणी मारतात. लय मोठी बगीचा केली वहिनीने, बघितली हो.
हा, काय नाही.
गेवड्या शेंगा हे ते आल्या. पिल्या हो हे पिल्या बारका.
बघा भिजलाय.
वहिनी आराध्याचं गाणं कधी म्हणणार हो तुम्ही?
आता तुम्हाला टाइम आहे का?
तुम्ही म्हणतच नाही. पाठ करून तुम्ही मी आलोय आणि कधी म्हणलाय भाऊजी मी आराध्याचं गाणं पाठ केलंय म्हणून दाखवते.
म्हणायचं का?
हा म्हणा की.
म्हणायचं का? अहो पण त्याला माईक नाही हो.
माईक आहे की घरचा
बिघडलंय ती.
बिघडलं
हम्म. त्याचं चार्जिंगच आहे नाही, किती खराब झालंय.
काय गड्या, मग अवघडच आहे.
आराध्याचं गाणं कोणाकोणाला ऐकायचं त्यांनी सांगा कमेंटमध्ये, म्हणजे मी वहिनीकडनं पाठ करून घेतो. वहिनी गाणं म्हणतात.
हो हो जा तिकडे काकाकडे पळ.
इकडं दादा आलं बघितलं आजोबा. आणि आजोबाच्या काही स्पेशल खोली एक, ह्या खोलीत आजोबा असतात. इकडं असं ही घरात आहे. हे बघितलं, ही फरशी बघितलाय ना मित्रांनो, ही फरशी पूर्ण मी टाकलेली आहे. तेव्हा तुम्ही माणसानं काहीतरी, पण खरंच ही फरशी मी टाकलेली तुम्हाला सांगतो. ही लाईट फिटिंग पण मी केलेली. बघितलं घरचं समजा घरापासून सुरुवात केली ती पहिले. इकडं एक दार आहे, इकडं दाखवतो हो का. इकडं आला, इकडं एक असा रस्ता आहे. इकडं तुम्हाला सांगतो शाळा बघितली का, पोरं खेळतात. इकडं एक दार आहे, इथं केशव शिलाई मशीन आहे, शिलाई करत असतोय. आणि इकडं एक खोली आहे बघितलं, इथं देवाण कपाट. आणि आम्ही आलो म्हणजे प्रियंका, आम्ही तुम्हाला सांगतो ह्या खोलीत असतो. इथं प्रियंका हे झोपायला तिथं कुठे गेला काय घे गडी. हे पण रूम हिटर आहे इथं. मग आता जेवण केले आम्ही बघितले का, अजून उचललं नाही केशव. तिकडे संडास बाथरूम आहे. असं एक घर आहे तुम्हाला सांगतो. असं पुढं पटांगण बघितलं का, अशी बगीचा फुलं बघा. आजोबा लगेच आलं बघितलं. आता मस्त पैकी हातरून फितरून टाकणार आणि झोपणार. बघितलं दादाचं, दादाची स्पेशल खोली आहे बघा. दादाची पण मशीन फिशीन किचन होतं हे. म्हणजे हे दोन घरं म्हणजे बघा, मेजर आता तिकडं असतोय जम्मूला, म्हणून ही खोली त्याची होती, ही घर नाही केशवचं होतं, दोघं जण. पण आता ते नसल्यामुळं तुम्हाला सांगतो असं पुढं पटांगण आहे. आमच्या गावाकडलं वातावरण कसं वाटतंय बघा सांगा. दारातच तुम्हाला सांगतो डीपी आहे, असा रस्ता इथून जायचं डायरेक्ट मेन रोडला मिळायचं. डीपी आहे बघा, टावर पण आहे बघितलं, दारात टावर आहे, फुल रेंज. असं बोर पण घरचाच आहे, बटन टाकलं की पाणी आलंच म्हणून समजा, अशी भानगड आहे. तर चला, मला वाटतं केशव इथं आलं काय की, कुठं गेला काय की. तर इकडं आलो, इकडं घरात मी इमर्जन्सी आलं तर इकडं समजा आहे बघा, सिगडी ही तुम्हाला दाखवलं, टी व्ही फिवी, गॅस, बैल, घड्याळ फेड्याळ, कपाट, रॅक, समजा झोपाय फिपाय, फ्रीज वगैरे हे ते. हे दुकानाचा गाळ्या करून ठेवलेला आहे. इथं शटर आहे आपलं, पुढं रोड आहे म्हणून हे शटर बसवायचं इथं असं आहे. तर चला आलोय गावाकडे, आता जातो मी घरी. घरी गेल्यानंतर प्रियंकाला हॉस्पिटलला घेऊन जातो. काय होतं ते बघा, प्रियंकाचा आजचा ब्लॉग बघा, काय होतं तिने सांगितलं असेल काय झालं होतं एकाकीत.